मित्रांनो, नरेंद्र दाभोळकर हत्येच्या प्रकरणाचा निकाल लागून एक वर्ष लोटलं, पण कित्येक प्रश्न अजूनही अनुत्तरित आहेत. त्यातला नववा प्रश्न असा की अंनिसचा पूर्णवेळ कार्यकर्ता प्रशांत पोद्दार हा साक्ष द्यायला आला. तो आपल्या साक्षीत असं म्हणतो की नरेंद्र दाभोळकर साताऱ्यातच राहायचे आणि पुण्यात कधी कधी जायचे. ह्याचा अर्थ असा होतो की नरेंद्र दाभोलकर हे पुण्यात कायमस्वरूपी वास्तव्याला नव्हते. पुण्यात ते रोज उठून मॉर्निंग वॉकला वगैरे जात नव्हते. मग ह्याचा अर्थ एकोणीस तारखेला नरेंद्र दाभोलकर पुण्यात रात्री पोचले आणि ते वीसला सकाळी मॉर्निंग वॉकला जाणार आहेत. कुठल्या दिशेला ते निघाले, किती वाजता निघाले, ही सगळी माहिती आतल्या माणसालाच असू शकते हो. जर ते नियमितच त्यांचा रोजचा दिनक्रम असता तर समजू शकतो, पण तसं नाही आहे. याचा अर्थ ही माहिती आतल्याच माणसाने कुणीतरी बाहेर दिलेली आहे, पण त्याचा तपासच झाला नाही हो. का?